धोंडेराम अण्णा शिंदे यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस उत्साहात साजरा ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनचे मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली महाराष्ट्र कार्यकारणीचे सल्लागार हिंदू एकता आंदोलन पक्षाचे सदस्य मराठा महासंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि घर प्रमुख साप्ताहिकाचे संपादक श्री धोंडेराम अण्णा शिंदे यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस उत्साह साजरा करण्यात आला हा वाढदिवस सोहळा ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या महाराष्ट्र कार्यालयात पार पडला यावेळी केक कापून तसंच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाला राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप लोंडे ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशनचे सचिव दीपक ढवळे जिल्हाध्यक्ष जे वाय पाटील शहर अध्यक्ष नित्यान कुंभार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे पंकज नाईक तसेच इतर मान्यवर आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व उपस्थितांनी श्री शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक व पत्रकारितेतील कार्याचा गौरव केला यावेळी बोलताना श्री धोंडेराम अण्णा शिंदे यांनी आपल्या दीर्घ कार्यकर्तृत्वाचा आढावा घेत उपस्थितांचे आभार मानले आयुष्य हे समाजासाठी अर्पण आहे पुढेही या कार्य अखंड सुरू राहील असे ते म्हणाले कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुंदर आणि सन्मानपूर्वक पद्धतीने पार पडले उपस्थित मान्यवर आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले सगळ्यांच्या अडचणीला सगळ्याच्या ह्याच्यात पहिल्यांदा आपण ढाल म्हणून उभे राहणार आहे स्वतः ज्यावेळी आपल्या वयाच कधी अशा माझ्या माझ्या अण्णांना एक चाळीस पन्नास केक त्यांचे आम्ही दरवर्षी कट करावे आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करावं आणि परत एकदा सर्व आपल्या ऑल रजिस्टर पेपर न्यूजचा

हिंदी एकता आंदोलन पक्षाच्या सतत सल्लागार म्हणून कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे ज्येष्ठ अण्णा तसेच मराठा महासंघाच्या राज्य कार्यकारणीवर कार्यरत असलेले भीम प्रेमानाथ शिंदे यांना आमच्या सर्व सर्व संघटनेच्या वतीने त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्या असच हसत खेळत सर्वांना प्रोत्साहन देत त्यांचा आयुष्य जगत राहत असे मी ईश्वर प्रार्थना करतो